श्री सद्गुरूनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. ओम नमः शिवाय. तर बंधू भगिनींनो, आज माझ्या ह्या चॅनलवर मी तुम्हाला काही एक अनुभवाच्या गोष्टी सांगतोय आणि हे जे अनुभव आहेत ते Salagar kaka म्हणून आहेत बेळगावचे. ते वयाचे 5 वर्षापासून, जेव्हा 5 वर्षाचे होते तेव्हापासून आईच्या सानिध्यात वाढलेले आहेत. त्यामुळे त्यांना आईंचा सहवास लाभला. तर मी मध्यंतरी सलगर काकांना भेटलो, त्यावेळी सलगर काकांना मी त्यांचे अनुभव विचारायला सुरुवात केली. तेव्हा सलगर काकांनी मला एक पुस्तक दिलं, ते त्यांनी लिहिलेलं आहे. आईंच्या सहवासात त्यांना कित्येक वर्षाचा सहवास लागला, तर त्या सहवासामधील काही अनुभव आणि त्यांनी आईंना काही केलेले प्रश्न आणि त्याची उत्तरं अशी त्या पुस्तकात आहेत. तर सलगर काकांनी मला त्यावेळी सांगितलेलं की एक प्रश्न विचारला मला सलगर काकांनी की देव श्रेष्ठ की गुरु श्रेष्ठ? तर मी त्यांना म्हटलं गुरु श्रेष्ठ. मग त्यांनी मला कारण विचारलं, तर मला ते सांगता आलं नाही. तर मग काकांनी मला सांगितलं की हे बघ, हे पुस्तक आहे, ह्या पुस्तकात मी हाच प्रश्न मी आईंना विचारलेला, परमपूज्य आईंना विचारला, तेव्हा त्यांनी मला उत्तर काय दिलं ते मी तुम्हाला त्यांचं पुस्तक जसं आईंनी सांगितलं त्याप्रमाणे तुम्हाला सांगतो. ओम नमः शिवाय. देव श्रेष्ठ की गुरुश्रेष्ठ याबद्दल मार्गदर्शन. एकदा परमपूज्य आईंना मी विचारलं की या जगामध्ये देव श्रेष्ठ की गुरुश्रेष्ठ? त्यावर परमपूज्य आई म्हणाल्या की गुरुश्रेष्ठ. तेव्हा मी आईंना म्हणालो, देव आहे म्हणून गुरु जन्माला आला. तेव्हा त्या म्हणाल्या, तू इथे बैस, तुला मी एक गोष्ट सांगतो. आईनी गोष्ट सांगण्यास सुरुवात केली. एक राजा होता, त्याला अपत्य नव्हती, त्यामुळे तो फार नाराज होता. तेव्हा त्याने राजज्योतिषाला विचारले, तेव्हा त्यांनी सांगितले की तुमच्या नशिबात अपत्य योग नाही. तेव्हा राजाने ज्योतिषाला विचारले की यावर काय पर्याय आहे का? तेव्हा त्यांनी सांगितले की ब्रह्मदेवाने तुमच्या भाग्यात अपत्य दिलेले नाही, त्याकरिता आपण सर्व संघ परित्याग करून वनात जाऊन तपस्या करून ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घ्या आणि मग त्यांच्या वराने तुम्हाला अपत्य संभव होईल. त्याचप्रमाणे राजाने आपल्या राजाचा सर्व कारभार प्रधानाच्या स्वाधीन केला व तो जंगलामध्ये तपस्येसाठी निघून गेला. तिथे जाऊन त्याने कठोर तपस्या केली. ब्रह्मदेव प्रसन्न झाले व राजासमोर प्रकट झाले. त्यांनी राजाला त्यांची इच्छा विचारली व त्याचप्रमाणे त्यांनी इच्छा प्राप्तीसाठी वर मागून घेण्यास सांगितले. तेव्हा राजाने ब्रह्मदेवापुढे आपली मनोकामना व्यक्त केली. तो म्हणाला, मला अपत्य नाही, तेव्हा मला अपत्य होऊ दे. तेव्हा ब्रह्मदेवाने राजाला सांगितले की एकदा ब्रह्मलिखित लिहिल्यावर त्यात कोणताही बदल करण्याचा त्यांना अधिकार नाही, तेव्हा ते सोडून आपण दुसरा वर मागावा. तेव्हा राजा म्हणाला, तेव्हा राजा म्हणाला की माझी अन्य कोणतीही इच्छा नाही, मला अपत्य प्राप्ती होईल असा आशीर्वाद आपण द्यावा. पण ब्रह्मदेव म्हणाले, ती गोष्ट माझ्या अधिकारात नाही, मला तसा आशीर्वाद देता येणार नाही. शेवटी राजा कोणताही वर न मिळता परत आला. राजाला खूप निराशा पदरी आली होती. आता आपल्या राज्यात जाऊन तरी काय करायचे, यापेक्षा वाट फुटेल तिकडे जावे म्हणून तो मजल दर मजल वाटचाल करीत दिसेल त्या दिशेने चालू लागला. अशी मार्गक्रमणा करीत असता वाटेत त्याला एक आश्रम लागला. त्या आश्रमामध्ये एक सत्पुरुष संत राहत होते. निराश झालेला राजा त्या आश्रमात जाऊन पोहोचला. अचानक भर जंगलात हा कोण माणूस या आश्रमापर्यंत पोहोचला याचे त्या गुरूंना आश्चर्य वाटले. तेव्हा गुरूंनी त्याची विचारपूस करून राजाकडून त्याची हकीकत जाणून घेतली. तेव्हा राजाने आपली सर्व हकीकत वदित केली. आपण एक राजा असून अपत्य नसल्यामुळे राजज्योतिषाच्या सांगण्यावर राज्य सोडून ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेण्यासाठी कठोर तपस्या केली. पण ब्रह्मदेवाने आपल्याला आवश्यक तो वर देऊ शकले नाही. त्यामुळे निराश होऊन आपल्या राज्यात जाऊन तरी काय करायचे असा निश्चय करून आपण भटकंती करत येथे आल्याचे सांगितले. तेव्हा त्या गुरूंनी त्याला आपल्या आश्रमात राहून 3 महिने सेवा करण्यास सांगितले. त्याचप्रमाणे तो राजा त्या आश्रमात राहिला व त्याने सांगितलेल्या अवधीपूर्वक मनपूर्वक गुरुसेवा केली. त्याची एकनिष्ठा सेवा पाहून गुरु संतुष्ट झाले व अवधी पूर्ण झाल्यावर एके दिवशी राजाला बोलवून घेतले व सांगितले की तू आता आपल्या देशात परत जा, तुला 3 मुलगे व एक कन्या अशी संतती होईल. तू पूर्वीप्रमाणे उत्तम प्रकारे राज्यकारभार करून राहा, तुझी इच्छा पूर्ण होईल. त्याचप्रमाणे राजा आपल्या राज्यात परत आला व पूर्वीप्रमाणे राज्यकारभार करू लागला. पुढे यथाअवकाश त्याला गुरुच्या आशीर्वादाप्रमाणे 3 पुत्र व एक कन्या अशी संतती झाली व त्याची इच्छा पूर्ण झाली. पुढे एकदा नारद मुनींची स्वारी त्या राज्यात आले. ही 3 मुलं व एक कन्या अशी 4 मुले राजवाड्याच्या अंगणात खेळत असलेली पाहायला मिळाली. तेव्हा नारद मुनींनी त्या मुलांना विचारलं की आपण कुणाची मुले, आपले आई वडील कोण? तेव्हा त्या मुलांनी आपण राजाची मुले असल्याचे सांगितले. तेव्हा नारद मुनींना खूप आश्चर्य वाटले, कारण राजाच्या नशिबी अपत्य प्राप्तीचा योग नाही, असे असताना त्या राजाला मुले कशी झाली असा त्यांना प्रश्न पडला. याचा उलगडा करून घ्यावा म्हणून ते भगवान विष्णूकडे आले व त्यांना पडलेला हा प्रश्न त्यांनी भगवंतापुढे मांडला. तेव्हा भगवंत म्हणाले की ब्रह्मलिखिताप्रमाणे राजाच्या नशिबी अपत्य योग नव्हता, पण राजाने गुरुसेवा केली व गुरुच्या आशीर्वादाप्रमाणे राजाला अपत्य प्राप्ती झाली. कारण गुरुचा अधिकार इतका मोठा आहे की विधिलिखितही त्यापुढे बदलून गेले. देव कोपला तर तो गुरुच्या कृपेने संतुष्ट करून घेता येतो. पण गुरु आपल्या शिष्याला सांभाळून घेतात, पण गुरु जर कोपले तर प्रत्यक्ष देवालाही काही करता येत नाही, असे शास्त्रवचन आहे. म्हणून परमपूज्य आईने मला सांगितले की देवापेक्षाही गुरुचा महिमा श्रेष्ठ आहे. तर ह्या गोष्टीवरनं मला एकच समजतंय की हे जे Salagar kaka आहेत त्यांनी किती मस्त प्रश्न विचारलेला आईंना आणि आईंनी, परमपूज्य आईंनी त्यांना किती छान प्रकारे सांगितलं की देव श्रेष्ठ की गुरु श्रेष्ठ. म्हणून आपल्याला फक्त एक मनाने पूर्ण दृढ विश्वासाने आपल्या गुरुवर विश्वास ठेवायचा आहे. गुरुंनी सांगितलेले नियम, त्यांचं सांगितलेली उपासना आणि वाचन, भजन आणि नामस्मरण जसे परमपूज्य आई आपल्याला सांगतात त्याप्रमाणे आपण आचरणात आणायचं आहे आणि त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवून आपली सेवा करायची आहे. आपली सेवा हीच एक आपली खरं पुण्य आहे, कारण की जे देवालाही बदलता येत नाही ते आपल्याला गुरु बदली करू शकतो, अशा प्रत्यक्ष आईने आपल्याला एक गोष्ट सांगितली आहे. असं सांगून मी आजचा anubhav kathan जो Salagar काकांचा आहे, खरं तर Salagar काकांचं पुस्तक आहे, शक्यतो मी त्यांच्या एक एक गोष्टी मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना सांगण्याचा प्रयत्न करेन, जेणेकरून तुम्हालाही Salagar काकांनी जे जे आईच्या सहवासात विचारलेले प्रश्न आहेत किंवा अनुभव आहेत ते तुम्हाला ऐकण्यास मिळेल. हीच आईंचरणी प्रार्थना. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. ओम नमः शिवाय.